घाटी रुग्णालयात शासकीय कामात अडथळा निर्माण करणाऱ्या पोलीस कर्मचारी विरोधात बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज रविवार सत्तावीस जुलै रोजी बेगमपुरा पोलिसांनी माहिती दिली की सव्वीस जुलै रोजी सकाळी तीन वाजता फिर्यादी डॉक्टर मुदस्सर नजर अब्दुल अझीम, मेडिकल ऑफिसर, घाटी रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर यांनी बेगमपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दिली की पंचवीस जुलै रोजी रात्री दहा वाजता आरोपी सिद्धार्थ प्रवीण खिल्लारे, वय पंचवीस वर्ष, पोलीस कर्मचारी, पोलीस मुख्यालय, छत्रपती संभाजीनगर यांनी घाटी रुग्णालयातील अपघात विभागात डॉक्टरांना शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला आहे. या प्रकरणी फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कोळेकर हे पुढील तपास करीत आहे, अशी माहिती आज रविवार सत्तावीस जुलै रोजी बेगमपुरा पोलिसांनी सगळी माहिती दिली आहे.